पंजाब नॅशनल बँकेच्या कर्ज घोटाळ्यातील फरार आरोपी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक करण्यात आली आहे. केंद्रीय अन्वेषक ब्युरो म्हणजेच CBIने चोक्सीच्या अटकेसाठी बेल्जियमच्या अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं होतं. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली असून सध्या तो तुरुंगात आहे. पंजाब नॅशनल बँकेसोबत 13,500 कोटी रुपयांचा घोटाळा करून फरार झालेला मेहुल चोक्सी नेमका आहे तरी कोण? त्याच्यावर कोणते आरोप आहे आणि या प्रकरणात त्याच्यासोबत आणखीन कोण होतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय ऑन Media. पंजाब नॅशनल बँकेच्या घोटाळ्यातील मुख्य आरोपी हिरे व्यापारी मेहुल चोक्सी भारतापासून सुमारे 6,391 किलोमीटर अंतरावर बेल्जियममध्ये लपला होता. भारतीय यंत्रणांच्या विनंतीवरून बेल्जियम पोलिसांनी त्याला अटक केली आहे. अशा त्या खटल्याला गती येणार असून मेहुल चोक्सी कोण आहे, त्याच्याकडे किती संपत्ती आहे या चर्चांना उधाण आलंय. गीतांजली जेम्स नावाची कंपनी उभारली. त्याची ही कंपनी हिरे आणि दागिन्यांचा व्यापार करत होती. त्याच्या गीतांजली जेम्समध्ये बनवलेल्या दागिन्यांना लोकांची मोठी पसंती होती. या कंपनीत दागिन्यांचा लिलाव होत असे. त्याच्या सर्वात लोकप्रिय दागिन्याचा लिलाव 105 कोटी रुपयांनी झाला होता. हळूहळू चोक्सी आंतरराष्ट्रीय हिऱ्यांचा व्यापारी बनत गेला. इटली, चीन, जपान, हाँगकाँग, थायलंड यासारख्या देशांमध्ये हिऱ्याचे दागिने निर्यात करणाऱ्या मेहुलच्या कंपनीने अनेक ब्रँड बनवले. नक्षत्र, गिली, आसमी, माया, दिया, संगिनी हे सगळे मोठे ब्रँड त्याचेच आहे. 2011मध्ये त्याला आशिया पॅसिफिक उद्योगात पुरस्कार मिळाला होता. 2008मध्ये भारतात मंदी आली होती, मात्र त्यावेळी मेहुलचं उत्पादन दररोज वाढत होतं. त्याचा पुतण्या नीरव मोदीसोबत तो कोणत्याही प्रकारची सुरक्षा न देता नॅशनल बँकेकडून लेटर ऑफ अंडरटेकिंग मिळवत होता. त्यामुळे तो परदेशी बँकांकडून सहज कर्ज घेत होता. यानंतर मेहुल आणि नीरव यांनी मिळून अनेक देशांमध्ये शेल कंपन्या सुरू केल्या. त्या कंपन्या फक्त कागदावरच चालत होत्या. या बनावट कंपनीच्या मदतीने या लोकांनी परदेशात असताना पंजाब नॅशनल बँकेकडून कोट्यवधी रुपये घेतले. जानेवारी 2018मध्ये मेहुल आणि नीरव यांचं प्रकरण उघडीस आलं आणि त्यांच्याविरुद्ध FIR दाखल करण्यात आलं. मात्र त्याआधी दोघं पण भारत सोडून पळून गेले होते. या दोघांनी पंजाब नॅशनल बँकेत तब्बल 13,500 कोटी रुपयांचा घोटाळा केलाय. हा घोटाळा करून मेहुलनं खोट्या कागदपत्रांच्या मदतीने अँटिगा आणि बर्मुडाचं नागरिकत्व घेतलं, तर नीरव मोदी लंडनला पळून गेला होता. मेहुलने 2018मध्ये भारतातून पळ काढल्यानंतर काही दिवसांनी पंजाब नॅशनल बँकेत मोठा घोटाळा उघडीस आला. PNBमध्ये मेहुल आणि नीरव यांनी 13,500 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. त्यानंतर 2021मध्ये त्याला डोमिनिकामध्ये वादग्रस्त परिस्थितीत अटक करण्यात आली होती. तेव्हा त्याच्या वडिलांनी पैशांची फौज उभी करून त्याची सुटका करून घेतली, असं पंजाब नॅशनल बँकेचा घोटाळा समोर आणणारे वकील हरिप्रसाद यांचं मत आहे. त्यानंतर आता त्याला CBIने लिहिलेल्या पत्रानंतर बेल्जियम पोलिसांनी अटक केली आहे. मेहुल वैद्यकीय उपचारांसाठी बेल्जियमला गेला होता. तिथं उपचाराच्या नावाखाली तो स्वित्झर्लंडला पळून जाण्याची तयारी करत होता. त्याला कॅन्सर झाला असून तो हिर्सलंडन क्लिनिक आराव इथं जाणार होता. मात्र भारतीय तपास यंत्रणांनी त्याचा हा प्लॅन चौपट केलाय.
मेहुलच्या अटकेनंतर सध्या कागदपत्रांची औपचारिकता सुरू आहे. वैद्यकीय कारणांच्या आधारावर तो जामीन मागण्याची शक्यता वर्तवली जाते. मेहुल सध्या तुरुंगात असून तो जामिनासाठी अर्ज करू शकत नाही. मात्र तो याबद्दल याचिका दाखल करू शकतो. त्यानं कोर्टात याचिका दाखल केली असून त्यात त्यानं प्रकृती अस्वस्थतेचं कारण देऊन सध्या भारतात परतण्यास मी असमर्थ असल्याचं म्हटलं आहे. भारत सरकारकडून मेहुल चोक्सीचा पासपोर्ट रद्द करण्यात आलाय. तसेच त्याच्याशी संबंधित 2565 कोटी रुपयांच्या मालमत्तेचा लिलाव करण्याची परवानगी PMLA कोर्टाने दिली आहे. त्यानुसार सध्या कारवाई देखील सुरू आहे. मेहुलचा भारत प्रत्यार्पणाचा मार्ग अजूनही कायदेशीर अडचणींनी भरलाय. त्याचं कायदेशीर पथक वैद्यकीय कारण आणि मानवी हक्क उल्लंघनाच्या आरोपांचा हवाला देऊन त्याच्या प्रत्यार्पणाला आव्हान देणार असल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतंय, मेहुलला भारतात आणल्यावर त्याच्यावर काय कारवाई केली जाईल? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.